सातारा जिल्ह्यातील फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी आक्रमक पवित्रा घेतलाय. मृत महिलेला न्याय मिळवून देण्यापेक्षा रुपाली चाकणकर आणि पोलीस अधीक्षक तुषार दोषींनी तिचे चारित्र्य हनन केलं असा आरोप या ठिकाणी केलाय. तसेच जयकुमार गोरे हे त्या महिलेचं चारित्र्य ठरवणार का, त्याआधी गोरे यांनी स्वतःच्या चारित्र्याकडे बघावं असा टोलाही या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी लगावलाय. मृत महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी सुषमा अंधारे यांनी फलटण पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. यावेळी एस पी तुषार दोशी भेटले नसल्यानं सुषमा अंधारे या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन समोर या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं किंवा ठिय्या मांडला. त्यानंतर D Y S P Khambe यांनी सुषमा अंधारे यांच्याशी चर्चा केली. यावेळी अंधारे यांनी अनेक मुद्द्यांवरनं पोलिसांच्या तपास तपास पद्धतीवर टीका केली. सुषमा अंधारे यांनी तपासासंदर्भात माहिती मागितली, परंतु ही माहिती अशी उघड करता येणार नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. यावरनं अंधारे यांनी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचे जे काही अक्षरशः वाबाडेच काढले. त्या म्हणाल्या, जर ही माहिती अशी जाहीर करता येत नाही असे असेल तर रुपाली चाकणकर यांनी जसं की त्या महिलेचं चाट कसं जाहीर केलं, त्यावेळी त्यांच्या बाजूला बसलेल्या तुषार दोशी यांनी का त्यांना अडवलं नाही? तुषार दोशी हे नावाप्रमाणेच वागले, त्यांनी मृत डॉक्टरचे जसं की ठरवून चारित्र्य हनन केले का, असा खरमरीत सवाल या ठिकाणी अंधारे यांनी उपस्थित केला. फलटण पोलीस ठाणे छावणी झालंय.
माझा आक्षेप.
जे आहेत त्या पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्यावर असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. अश्विनी बिद्रे प्रकरणात त्यांनी जे केलं ते अंतरवली सराटीमध्ये सुद्धा केलं, त्यामुळं त्यांच्या त्यांच्या तपासावर आमचा विश्वास नाही असं या ठिकाणी अंधारे यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर रुपाली चाकणकर आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका करताना सुषमा अंधारे म्हणाल्या की या प्रकरणी जसं की राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी त्या महिलेचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केलाय, तिचं चाट समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर जयकुमार गोरे कोण तिस्मार खान असं म्हणत या ठिकाणी जयकुमार गोरे यांनी आधी स्वतःचं चारित्र्य बघावं, त्याचबरोबर चाकणकर बाई चारित्र्य ठरवणार का, त्यांनी आधी स्वतःचं तपासावं. जसं की तपासातील गोष्ट जर तपास अधिकारी बोलू शकत नाही तर मग चाकणकर त्या गोष्टी कशा बोलू शकतात असा सवाल या ठिकाणी अंधारे यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर सुषमा अंधारे यांनी या प्रकरणातील सहा जणांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. D Y S P Rahul Dhas, P I Jaypatre, माजी खासदाराचे दोन पी ए शिंदे आणि नाग टिळक, त्याचबरोबर जत तगे, उपनिरीक्षक पाटील आणि मेडिकल ऑफिसर अंशुमन धुमाळ यांच्यावर आरोपपत्र का दाखल केलं नाही असा सवाल या ठिकाणी अंधारे यांनी उपस्थित केला आहे. या लोकांना डिपार्टमेंट वाचवायचं का असंही या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी विचारलं. I P S अधिकारी या ठिकाणी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली एस I T नेमल्याचं म्हटलं जात होतं, मात्र ती एस I T नसून तेजस्वी सातपुते यांची जे काही केवळ गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीसाठी नियुक्ती करण्यात आली असल्याचा दावा या ठिकाणी अंधारे यांनी केला आहे. तसेच या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली या ठिकाणी उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हा लढा कोणत्याही पक्ष पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका माणसासाठी दिलेला आहे असं त्या म्हणाल्या. त्याचबरोबर या प्रकरणाबाबत प्रकाश महाजन यांनी एक सवाल उपस्थित केला आहे. फलटण प्रकरणी रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत मृत महिला डॉक्टरचं चाट समोर आणलं होतं.
यावरनं प्रकाश महाजन यांनी टीका केली आहे. ते म्हणाले, रुपाली चाकणकर यांनी त्या मृत महिलेचे चारित्र्य हनन केले. ती डॉक्टर बीड जिल्ह्यातील असल्यानं जसं की आमचे भाव भावनात्मक नाते आहे. एवढे होऊनही रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कशा? अजित पवार कोणत्या रूपात अडकले आहेत, असा सवाल या ठिकाणी महाजन यांनी उपस्थित केला आहे.